तीन दिवस अगोदर मला फोन आला दुपारी की भाऊ मी ही निवडणूक लढवणार नाही. मी समजावण्याचा प्रयत्न केला पण ते म्हणले नाही, माझा निर्णय झालाय आणि मी ही निवडणूक लढवणार नाही, काय करायला पाहिजे. पण तुम्ही इतकं वेळेवर विचारले की मला सुद्धा आता काही उत्तर देता येत नाही. संध्याकाळी अशोकराव चव्हाणांनी पाच सहा मतदारसंघातले आम्ही आजी माजी आमदार बोलावले. त्यांनी सांगितलं की सातव साहेब निवडणूक लढवत नाही, काय करायला पाहिजे. त्यांनी दोन तीन नावं आम्हाला दिली. त्यामध्ये एक वानखेडे साहेबांचं नाव होतं आणि एक आपल्या वसमतचं नाव. तर तुम्ही कोणत्याही पक्षात धरून घ्या, अपक्षात धरून घ्या, ते कोणती निवडणूक लागो आणि कोणत्याही पक्षाचं असो ते नाव फक्त धरून ठेवत जा म्हणलं, ते नाव होते. आम्ही सहा आमदार म्हणालो की आम्हाला थोडा तास दीड तास वेळ द्या. जिल्हा परिषद अध्यक्षाच्या नांदेडच्या क्वार्टर बसलो, तिथं मला साही आमदारांनी विनंती केली की तुम्ही उभं राहा. मागच्या वर्षभरात घरात घडलेल्या घटना आणि तीन दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर उभं राहणं हे माझ्या मनाला काही योग्य वाटलं नाही. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मी नाही, दुसरा उमेदवार बघा. वानखेडे साहेबांचं नाव आलं, अजून एक दोन नावं आली. वानखेडे साहेबांच्या नावावरती खासदार साहेबांसहित आजी माजी आमदारांनी बहुतांशी सहमती दर्शवल्यामुळं वानखेडे साहेबांची उमेदवारी ही काँग्रेसकडून फायनल झालेली आहे. त्यामुळे आता आपली जबाबदारी बनते. आपले खासदार सांगतात, माजी आजी आमदार सांगतात की ह्या उमेदवाराला पक्षाची उमेदवारी देण्यात येत आहे, तर उमेदवार म्हणून त्यांची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच कार्यकर्ते म्हणून आपली सुद्धा सगळे मतभेद विसरून त्यांना निवडणुका निवडून आणण्याची जबाबदारी आपली. त्याला प्लस बाजू आणखी आहे, मला आठ ते दहा शिवसैनिकांचे तुमच्या जुन्या सोयऱ्याचे फोन आले, साहेबाला सांगा आम्हाला जरा हे वाटायले उघड का यावं. उघडणं यायला कारण ते एक भलतीच एकाची जायदाद आहे का कॅन्डिडेट शंभर की दीडशे कोटी पेपरमध्ये जायदाद लिहितो, त्याच्यामुळं कार्यकर्ते त्या नेत्याचे नाहीत तर त्या जायदादीचे आहेत. त्या कार्यकर्त्याला उघड सोडून यायला फार भीती वाटते. मागच्या निवडणुकीमध्ये गुजरात पॅटर्न देशाचं नुकसान केलं आणि किनोळा पॅटर्न आपल्या वसमत विधानसभा मतदारसंघ. खरं म्हणजे मी कधी दुसऱ्याची नावं घेत नाही. काय किनोळा पॅटर्न, त्या गावाला जायला मागच्या पाच वर्षात धड रस्ता नाही, पूल तुटलेला पाच वर्ष झाले त्या गावातला नीट झाला नाही, तीन महिने झालं गाव कंप्लीट अंधारात आहे, सगळे डीपी फेल. असा हे किनोळा पॅटर्न, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
किनोळ्याचे माणसं हात कर रे.
ताई नाही.
बोलाचा भात बोलाचीच कढीन, जेवले का गडी पोटभर विचारणारा किनोळा. त्या किनोळा पॅटर्नच्या नादी काही लोक लागले, पण मी आज इथं सांगतो, त्या किनोळा पॅटर्नवर आणि त्या माणसावर पुन्हा कधीही गुलाम पडायची आता इथून पुढे शक्यता. या आठवड्यात चार रंग, डॉक्टर हेगडेवार बरोबर फोटो, पंजाब बरोबर फोटो, अपक्षाचं बॅनर तुमच्या मोबाईलवर आले असतील, माझ्या मोबाईलवर आले. आणि इकडे बाणाकडे कोशिश चालली होती, होते दोघेच मातोश्रीवर, वानखेडे साहेब आणि आपले उमेदवार मातोश्रीवर होते.
मी पूर्ण रिपोर्टिंग ठेवत होतो, कोण कुठे कोण कुठे. मग बोललोच आपल्या उमेदवाराला, म्हणलं काय जमायलंय का? नाही नाही म्हणले, मी जुना वकील आहे त्याचा आणि काही केसेसच्या संदर्भात तिथं गेलो होतो. आता निवडणुकीच्या दिवसात कोणी केसेसच जातंय का? त्यामुळं तिकडेही जमलं नाही, काँग्रेसकडेही जमलं नाही. मला वाटलं शंभर कोटी जर खिशात असते तर माझी मी तर पंतप्रधान पदाची निवडणूक लढवित होतो, ही तर माझी चिल्लर खासदारकी होती, पण ते शंभर कोटी उशालाच राहणार, कोठच कमी पडणार आहे तेवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. अकोल्याला जाणार वाढीव माहिती. त्याच्यामुळं जे नव्हतं ते आपल्या मतदारसंघातलं चित्र बिघडलं. या मतदारसंघाला बदनाम करण्याचं काही काम माणसं करतायत. उमेदवारीची माघारी सुद्धा अर्थपूर्ण चर्चा झाल्यानंतर झालेली आहे. अपक्ष उमेदवारीची माघारी सुद्धा सोप्यात नाही. माहिती घ्या, तुम्हाला तुमच्यापर्यंत एक दोन तीन दिवसामध्ये सगळी ती बातमी येईल. या मतदारसंघाला बिघडवण्याचं काम काही लोक करतायत. एक युवा पिढी पूर्ण बर्बाद करण्याचं काही लोक काम करतायत. आणि शिवसेनेची हालत तर इतकी वाईट आहे की एकही शिवसेनेचा नर यायला मिळणं, एकदा एम एल सी ला आणला अकोल्यातून, आता आणला कुठून नांदेडवरून. काय हालत आहे शिवसेनेची. त्यामुळे यावेळी आपणाला काहीही करून छत्तीसगड पॅटर्न ही निवडणूक लढवायची. कोणी म्हणालो तर छत्तीसगडमध्ये काँग्रेस येईल, आज मी सांगतो देशामध्ये शंभरच्या वर भाजपचे खासदार येणार नाही, म्हणजे अजिबात येणार नाही. शंभर सुद्धा याच्यामुळेच की काही मतदारसंघ हे त्या त्या ट्रेंडचे असतात आणि काही माणसं सुद्धा निवडणुकीमध्ये सर्व मार्गाचा अवलंब करून कसं तरी निवडून येतात, नाही तर तो आकडा शंभर सुद्धा झाला नसता. वानखेडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रभरामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सुप्त लाट आहे.
विटेकर निवडून आले म्हणून आज आपण जाहीर करायला हरकत नाही. अशोकराव चव्हाण, मी सांगतो, मी त्या मतदारसंघाचा समन्वयक आहे, शंभर टक्के निवडून आले म्हणून जाहीर करायला हरकत नाही. आणि आता वानखेडे साहेब, आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी, आमचे मत एक मत कमी होत नाही आमचं. आम्ही केव्हा कोणाला साथ देऊ का स्वतः निवडणूक करतो. आणि पुन्हा तुमच्या जुन्या सोयऱ्याचे काही मतं म्हणल्यावर वानखेडे सुद्धा शंभर टक्के चांगल्या मतांना निवडून येणार, हा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. राजकीय भाषण आपण पुढे ज्यावेळी बैठका असतील, सभा असतील त्यावेळी करू. तुम्ही आम्ही सगळे आज कार्यकर्ते आहोत. आपली प्रत्येकाची जबाबदारी अठराशे गावाची घेऊ नका, सहा विधानसभेची घेऊ नका, तालुक्याची घेऊ नका, फक्त आपलं गाव, त्यात आपलं बूथ, मागच्या चार निवडणुकीत पडलेली मतं, मग ती तुम्हाला पडो, विरोधकाला पडो, जिल्हा परिषदा, आमदारकी, खासदारकी, तीन चार निवडणुकीचं मतदान काढा. किती माणसं बूथवर आपल्या त्या सोबत होते, किती वाढले, किती वजाबाकी झाली याचा हिशोब करा आणि आपल्या आपल्या बूथवर जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल याची काळजी घ्या. लोकांना सांगायची गरज नाही. व्यापारी वैतागले, शेतकरी वैतागले, शेतमजूर वैतागले, गौंडी वैतागले, कोणी कुणीही भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये समाधानी नाही. तुम्ही फक्त आवाज देण्याची गरज आहे. आवाज दिला की प्रचंड लोक तुम्हाला यावेळी साथ देणार आहेत, एवढी विनंती मी या निमित्तानं करतो. खूप मुद्दे आहेत बोलायचे, पण मला वाटतं तुम्ही सगळे कार्यकर्ते वर्तमानपत्र वाचता, टीव्ही वाचता, त्यामुळे मागचे कटिंग काढा, कोण काय बोललं, कोण काय देतो म्हणालं, आज वास्तव काय. आज जी भाषा केली जाते, विमानतळाची भाषा, रस्त्यांची भाषा, बुलेट ट्रेनची भाषा, ही गरिबाच्या कामाची कुठलीही भाषा नाही. गरिबाच्या प्रश्नावर बोलणारे नेते नाही. पाच वर्षापूर्वी जे विकासाची गोष्ट करत होते ते आज फक्त गांधी घराण्याला विरोधाची गोष्ट करतायत, विकास विसरून गेलेला आहे. ज्या गांधी घराण्याचं या देशाला खूप मोठं योगदान आहे, काँग्रेसवाले सुद्धा बोलत नाहीत. मोतीलाल नेहरूंनी देशाला संपूर्ण प्रॉपर्टी अर्पण केली होती. जवाहरलाल नेहरूंनी देशाला संपूर्ण प्रॉपर्टी अर्पण केली होती. इंदिरा गांधीचा प्राण देशाच्या एकात्मतेसाठी गेलेला आहे. राजीव गांधीचा प्राण देशाच्या एकात्मतेसाठी गेलेला आहे. जे मोदी म्हणतायत की साठ साल काँग्रेसने कुछ नहीं किया, जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना पाच व्ही जी I T ज्या विज्ञानाच्या संशोधनाच्या संस्था असतात, पाच संस्था त्यावेळी सुरुवात केल्या होत्या. All India Institute of Medical सायन्सची सुरुवात ही साठ एकसष्टमध्ये झालेली आहे. आणि त्यावेळी नेहरूजी बोलले होते की ही जी आरोग्याची संस्था एवढी मोठी देश पातळीवर जी मी उभी करतोय, इथून तुम्ही पैसा कमवावा, डॉक्टर मोठे व्हावे हा उद्देश नाही, तर देशातल्या गरीब माणसाचा नीट इलाज झाला पाहिजे ही या संस्थेकडून अपेक्षा आहे. ज्या देशामध्ये सुई तयार होत नाही त्या देशाला साठ वर्षामध्ये आज इथपर्यंत पोहोचवलंय आणि पाच वर्षामध्ये भाजपनं मात्र हा देश रसातळाला नेलाय. माणसाचे खिशा रिकामे केले, माणसं निराश केलेली आहेत. सध्याचं जे वातावरण आहे देशातलं, आपण जगातल्या दीडशे यादीत आहोत निराश लोकांच्या. इतकी वाईट अवस्था यापूर्वी या देशाची कधीही झालेली नाही. म्हणून जबाबदार कार्यकर्ते म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून काही झालं तरी भाजप आणि सेना नाही म्हणजे नाही एवढा निर्धार आपण केला पाहिजे आणि आघाडीच्या कार्य आपल्या उमेदवारांना निवडून आणलं पाहिजे, एवढंच मी सांगतो. मी पूर्ण मतदारसंघभर फिरायला निघणार आहे. माझ्यावर तीन दिवस परभणीची जबाबदारी आहे, एक दिवस नांदेडची, उरलेले सगळे दिवस मी मतदारसंघात फिरणार आहे. उमेदवाराची फार वाट पाहू नका. सहा लोकसभा आहे, दोन दोन तीन तीन दिवस म्हटलं तर उमेदवाराला अठरा दिवस कटायला काही फार लागत नाही. उमेदवारांनी जाहीरपणे आपल्या सगळ्यांना इथं विनंती केली, हीच विनंती गावात सांगा. उमेदवार शक्यतो जिल्हा परिषदच्या ठिकाणी सर्कलला आपण एक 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 बैठक ठेवण्याचा प्रयत्न करू त्यांचा वेळ बघून, पण उमेदवारापेक्षा आपण जास्त जबाबदारी घेऊन आपण मागच्या दोन्ही तिन्ही वेळेला सेनेपेक्षा दहा हजार मतांना कमी राहिलो. सूर्यकांताबाईच्या निवडणुकीच्या वेळी सेनेला छप्पन हजार मतं होती, आपण छेचाळीस हजार होतो. काल मुंदडा फुटला फुटला म्हणून सगळे म्हणू लागले, सातोसाचा प्रचार केला तरीही काँग्रेस राष्ट्रवादी शहात्तर हजार मतावर होती आणि शिवसेना शहाऐंशी हजार मतावर होती. विधानसभेला फक्त आपण तीनशे ते पाचशे मता तीन हजार मतापर्यंत मजल मारलेली, पण यावेळचं चित्र आपणाला हे बदलायचंय आणि मायनस राहिलेलं चित्र कमीत कमी वीस हजार मतांना आपल्या मतदारसंघात प्लस करावं एवढीच कार्यकर्त्याकडून अपेक्षा करतो. आणि एका ताकदीने आपण काँग्रेस राष्ट्रवादी, आता काँग्रेसमध्ये दिसायली काय हजेरी काय गैरहजेरी चालत राहते. प्रत्येक हा प्रत्येक घरामध्ये एखादी बाई एखादा माणूस रुसणारा राहतोय, त्याची अजिबात काळजी करायची नाही. आपण सगळ्यांनी मात्र ही सगळी नवी टीम काँग्रेसची सोबत आहे, सगळे मिळून आपण
कारण ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी फार कमी प्रमाणामध्ये आहे, पण कार्यकर्ते कमी प्रमाणात. शहरामध्ये आमच्या आयुबभाई, अजगरभाई, हबीबभाई ही सगळी मंडळी तन मन धनानं कामाला लागून शहर आपणाला पाच ते सात हजार मताची लीड देणार आहे अशी आमची बैठक झाली. ग्रामीणची जबाबदारी पंधरा हजाराची ग्रामीण कार्यकर्त्यांना घ्यावं एवढी विनंती करतो. आणि वानखेडे साहेब, काही असेल आम्हाला सांगा. आम्ही निवडणुकीच्या आधी काही सांगितले, नंतर आम्ही कामं सांगत असतो. जे काही घडलं, काही भसके बोलले, मला वाटतं वडकुते साहेब बोलले, तो इतिहास म्हणून धरा. आम्ही कधीही काल लक्षात ठेवत नाही. कुणी दोन वेळा विरोध केला आणि एक वेळा मदत केली, तेवढी आम्ही एक वेळाची मदतच लक्षात ठेवतो. आम्ही काल विसरणारी माणसं, आजवर चालणारी आणि उद्याचा नवा घडवणारी अशी आम्ही राष्ट्रवादीची माणसं एक दिलानं तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहोत, एवढंच जाहीर आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.